पालक पराठा करण्यासाठी आपण एक मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, पुदिना, आलं, लसूण, जिरे टाकून पाणी न घालता आपण मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. त्यानंतर आपण अर्धी जुडी पालक आणि अर्धी जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे. पालकाला जो वास असतो तो कोथिंबीर बरोबरीने घेतल्याने पालकाचा वास पराठ्याला येत नाही आणि पराठे देखील छान होतात. पालक स्वच्छ धुवून आपण 1 ग्लास पाणी टाकून पालक 5 मिनिटांसाठी गॅसवर ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. छान अशी पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करून आपण गरम गरमच हे गाळणीने गाळून घेणार आहोत. गाळणीने गाळून झाले की आपण थंड पाणी टाकून पुन्हा एकदा पालक धुवून घेणार आहोत, जेणेकरून पालकाचा हिरवा रंग कायम राहतो. नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण पालकाची प्युरी करून घेणार आहोत. 2 वाट्या गव्हाचे पीठ घेऊन 2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. त्याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे वाटण, हळद, 2 चमचे तेल आणि तयार केलेली आपण पालक प्युरी त्याच्यात टाकून घेऊया. आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पिठाला हे सर्व मसाले व्यवस्थित लागले गेले पाहिजे. त्यानंतर आपण मीठ टाकून छान असा कणकेचा गोळा तयार करणार आहोत आणि एक 15 मिनिटांसाठी आपण हे कणकेचा गोळा झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण छान असा त्याचा गोळा करून त्याचा पराठा लाटून घेणार आहोत. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला पराठा लाटून झाला की आपण तो तव्यावर टाकून खरपूस असा भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडनी व्यवस्थित खरपूस असा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला पालक पराठा तयार. आपण हा दहीबरोबर, चटणीबरोबर सर्व करू शकता.